तर नमस्कार मंडळी, कसे काय मंडळी? मजेत ना? मी Nandu Parab. आजचो व्हिडिओ तो लोणच्याचो. तो आज लोणचा कसा करतात तर तुमका दाखवते आंबाड्यांचा. तर तुम्ही कोकणातले तुमका माहितीच असतला आंबाडे म्हणजे काय होते. तर तुमका मी लोणचा कसा करतात तर दाखवते, चला तर मग. मंडळी कसे काय, बरे ना? ते ह्या काय असत आंबाडे, तर तुमका सगळ्या कोकणातले त्यांका सगळ्यांका माहीत असतला हे आंबाडे. ते आंबाडे काय शकतर तर हे आम्ही करतलो उद्या लोणचा. तर आज तुमका म्हटलं दाखवूया, थोडा शूट करून ठेवूया म्हणून मी तुमका दाखवते. हे आता कापूचे होत आणि मीठ लावून ठेवचा आणि लोणचा उद्या घालचा नाही.
उद्या लोणचा. आता मीठ लागायला नको त्यांका.
मीठ लावायचा आणि असं ठेवतलं का असे सुकत जरा ठेवतलं का असा?
आता उद्या सगळं सकाळी सुकत घालू का खारात म्हणजे मिठातून काढू गया आणि मग सुकत टाकूया बाहेर.
आणि सुकत टाकूया. तर आता हे असं आंबाडे कापून ठेवता, उद्या उद्या लोणचा घालूचा आता. आणि हे जरा ना कवळे होते तेव्हा जरा ते जून झाले होते ते, त्याच्यामुळे कापताना त्याची ह्या जातात ते बघा. आहे ते कव, हे बघा बिये रवतात. तर आता आपण भेटूया उद्या लोणचा घालताना. तर चला मंडळीनू, हे बघा लोणचा करून घेतलं. तर काल आईन आंबाडे कापलेले आहेत, ते आईन सुकत ठेवल्यान जरा पंख्याखाली. तर जरा आपण ह्या घालतो ना खारात, तर काल मीठ घालून ठेवलेलं आहे ना, तेव्हा जरा पाणी सुटलेलं म्हणून जरा आईन मग सकाळी ह्या केल्यान आणि सुकत घातल्यान. तर आता मी लोणचं करतो. तर आईने बघा लोणच्याचा मसाला आणला ना, रामबंधू तयार लोणचा मसाला. हे बघा, ते असं ह्या करायचा आणि मिक्स करायचा. आणि आता मीठ घालायची गरज नाही ना?
मीठ घालून ठेवलेलं आहे ना.
हा, मग काल मीठ घातलेला होता म्हणून आता काय मीठ घालायची गरज नाही. फक्त आता ढवळायचा. आणि या बघा यात तेल आईन गरम करून घेतलं ना, तर एका बरणीत घालायचा आणि ढापून ठेवून द्यायचा. हे बघा, मस्त की एक जीव करून घ्यायचा. आम्ही यंदा भरपूर लोणचे घालव. तर संपल्या का आम्ही आंबाडे आवळे बिवळे घेऊन येऊ. आणि आंबाडे माका आईच्या पप्पांनी पाठवून दिले, म्हणजे बाबा, आम्ही त्यांका लाडन बाबा म्हणतो, त्यांनी पाठवून दिले आणि माका माका आवडतात म्हणून खास. ते बघ. चला तर मग पुढे भेटाय. एक घालायचा आपल्या गोव्या तेवढा. तर मग अशी तुमका मी काय सांगितलं, गरम घालतो. आता गरम नाही, आता गरम करायचा आणि थोडा थंड करायचा आणि घालायचा. आणि हे बघा, मी मे महिन्यात करवंद आणलेलं आहे. हे बघा करवंद ती घातलंय.
खारात हे बघा. आणि मस्त की हे बघा, आपल्या तेल व्हाय तेवढा घालायचा. कोणाक लय तर तेल घालायचं नाही, मग त्या लय तेल सुटतं त्यांका, मग कंटाळत राहता, खाऊ कंटाळ येतो मग. त्याच्यामुळे थोडंसंच घालायचं, मग ती चटणी बरोबर बनता. आणि तेल जास्त लावले तेल वर येतला आणि ह्या खाली रावतला, शिया जातली. ही आता आईन लोणच्याची बरणी होती ती तीच घेतल्यान, तर दुसरा लोणचा तर आता काढलाय आणि ही ह्या घेतल्यान बरणी. तर त्याला
थोडा तेल घालतो अंगा बरोबर असं.
आई सांगते याच्यावर मग थोडा तेल घालतली या वरसून.
गरम करून.
गरम करायचं आणि टाकायचं थोडं थंड करून, ती मग ती चटणी बरोबर बनतली. आता बघा, हे बघा, आईन भरू घेतलंय. हे बघा, तर बघा भरून झाला. आता तेल ओतलो ना तर काम झालं. मग तुम्ही 2-4 दिवसांनी मग खाऊक काढायचा. त्या बघा आता आई हे तेल ओतता. आई, एवढा तेल बस?
नाही, नंतर घालतले ते.
आणि थोडा मग घालतली हा. मग चला मग, जर काही व्हिडिओ तुमका आवडलो होतं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.